पालघर पूर्व भागात एका पिसाळलेल्या घोड्याने धुमाकूळ घातला होता. रस्त्यावरून येणाऱ्या 7 लोकांना चावा घेतल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घोड्याला पशुसंवर्धन विभाग आणि प्राणी मित्रांनी 2 दिवस देखरेखीखाली ठेवून त्याची तपासणी केली असता त्याला रेबीज झाल्याचे आढळले. त्यामुळे पशुसंवर्धन विभागाने संसर्गित घोड्याला इंजेक्शन देऊन संपवले. पिसाळलेल्या घोड्याने 12 डिसेंबरच्या रात्री पालघर पूर्वेतील 7 जणांना चावा घेतला होता. याबाबतची माहिती प्राणीमित्र आणि पशुसंवर्धन विभागाला मिळाल्यानंतर त्यांनी घोड्याला ताब्यात घेतले आणि देखरेखीखाली ठेवले होते. 2 दिवस त्या घोड्याला देखरेखीखाली ठेवण्यात आले होते. घोड्याला पिसाळलेला कुत्रा चावल्याने त्याला रेबीजचा संसर्ग झाल्याचे तपासणीतून समोर आले. शनिवारी घोड्याने स्वतःला चावा घेऊन शरीर रक्तबंबाळ करून घेतले होते. त्यामुळे त्याच्यावर उपचार करणे देखील अशक्य होते. अखेर पशुसंवर्धन विभाग आणि प्राणी मित्रांनी इंजेक्शन देऊन पिसाळलेल्या घोड्याचे आयुष्य संपवले. तसेच घोडेवाल्याचा शोध सुरू असून घोड्यांना मोकळे सोडल्याबद्दल योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचे प्राणीमित्र वैशाली चव्हाण यांनी सांगितले. दरम्यान घोडा चावलेल्या रुग्णांवर पालघर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. या रुग्णांची स्थिती आता ठीक असून त्यांना रेबीजची तिसरी लस देण्यात आली आहे. याबाबत ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर उमेश डुपुलवार यांनी ही माहिती दिली आहे.